म्हणजे माझ्या टायमाला एक खूप फेवरेट स्पोर्ट्स होता. मला माहिती नाही तुम्ही खेळलाय का नाही. आजीचं पत्र हरवलं ते मला सापडलं. खेळलाय? मला इतकं वाईट वाटायचं ते खेळताना, कारण पहिली ते सातवी सगळी लोक ते आजीचं पत्र शोधतायत. मी विचारतोय की गावात एवढी कुणाची आजी शिकलेली होती जिनं पत्र लिहिलंय, आणि एवढं महत्वाचं होतं काय त्या पत्रात जे आम्ही सगळी शोधतोय? खरोखर काही शिकवायची बाई, काही खूप खूप म्हणजे खूप खूप वाईट वाईट गोष्टी असायच्या शाळेत. मला माझं तर शिक्षण इतक्या खराब अवस्थेत झालं ना, एवढं छोटंसं गाव होतं माझं की आमच्या शाळेत ना अब्राहम लिंकनांचा हेडमास्टरच पत्र होता. माहिती आहे तुम्हाला, प्रत्येक शाळेत अब्राहम लिंकनांचा फोटो होता आणि त्यांचा हेडमास्टरच पत्र होता. हे तुम्ही चांगल्या शाळेत शिकलाय, तुम्हाला माहिती आहे अब्राहम लिंकन. आमच्या शाळेत एक अत्तार सर म्हणून होते, त्यांनी मला सांगितलं होतं की इब्राहिम लिंकन आहे म्हणून. काही वर्ष तर मी सगळ्यांना सांगत होतो की अमेरिकेचा पहिला राष्ट्रपती मुस्लिम आहे म्हणून. बाई, ते सगळ्यांना एज्युकेशन नव्हतं, टीचरांना पण नव्हतं, मुलांना पण नव्हतं.